योजना शासनाच्या, निधीसुद्धा शासनाचा, मात्र संगनमताने कामात भ्रष्टाचार करून मलिदा लाटणारे ठेकेदार व अधिकारी दिवसेंदिवस गब्बर होऊ लागलेत. हे चित्र कमी अधिक फरकाने सर्वत्र दिसत असले तरी सातारा तालुक्यात परळी खोऱ्यातील पाणी योजनांमध्ये ते ठळकपणे समोर आले आहे. ठोसेघर व परळी पाणी योजनांमधील गोलमाल या आधीच चव्हाट्यावर आले असताना आता रेवंडे येथील पाणी योजनेचाही भ्रष्ट ठेकेदार व अधिकाऱ्यांनी बोऱ्या वाजवल्याचे उघड झाले आहे. योजना दारात आली पण पाण्याचा पत्ता नाही, अशा विचित्र अवस्थेचा सामना रेवंडे ग्रामस्थांना करावा लागत आहे. पाणी योजनेला जागोजागी गळती लागल्याने लोकांना पाणी मिळेना. खोदकाम केल्यानंतर उखडलेले रस्ते, शेतातून काढलेल्या भल्या मोठ्या चरी नीटपणे पूर्ववत न केल्याने ग्रामस्थ प्रचंड संतापले आहेत. रेवंडीतील संतापलेल्या महिलांनी शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांच्या नेतृत्वाखाली थेट पंचायत समिती कार्यालय गाठून गट विकास अधिकारी सतीश बुद्ध यांना जाब विचारला. 2 दिवसात गळती काढून पाणी पुरवठा सुरळीत करावा, तसेच येत्या 8 दिवसात या योजनेतील कामाची सविस्तर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची कार्यवाही न केल्यास गट विकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयाला टाळे ठोकू, असा गर्भित इशारा या प्रसंगी सचिन मोहिते यांनी दिला आहे.
जमलं तर चांगलाच आहे.
बघा, पण तो करणार काय?
सगळीकडे चांगलं.
जर पाणी टिकलं तर करणार काय?
काय करू शकतो?
आणि ह्या कंप्लेंट त्यांनी वेळोवेळी केल्या, पाईप लिकेज आहे, गावाला पाणी पुरवठा, पण कोणच लक्ष दिलं त्याला करणार काय?
लक्ष दिलं तर त्याला काय
माझा सगळ्यांना करायचं, चला म्हटलं सरांना विचारू, काय नेमका प्रॉब्लेम आहे?
सरपंचीन बघते आणि जाती बघून
करा तुम्ही आमच्यावर. या लोकांनी जे धंदा लावला ना साहेब, ह्यो अत्यंत चुकीचा धंदा आहे. तुम्ही शासनाचे रस्ते उकरू शकत नाही साहेब, विना परवानगी तुम्ही शासनाचे रस्ते उकरू शकत नाही. तुम्ही त्याला पूर्व भरपाई दिली पाहिजे. ते रस्ते आमच्या सेल टॅक्स मधून दिलेल्या पैशातून झालेले आहेत, आमच्या टॅक्सेशन मधून दिलेल्या पैशातून झालेले रस्ते आहेत. ते काय कोणी खाजगी खिशातून रस्ते करत नाही तुमचे, आणि ते उकरायचे अधिकार तुम्हाला नाही. आणि जर असतील तर त्याला नियमावलीतून तुम्हाला जावं लागेल. तुम्ही तुमच्या मनानं जो धंदा लावलाय ना, ठराविक ठेकेदार हाताला धरून एक एक ठेकेदाराकडे 70-70 कोटीची कामं दिलीत, तुम्ही कधी पूर्ण करणार आहे ठेकेदार कामं?
ते उकरायच्या वेळेला विरोध केलेला, ते काय बोलले, आम्ही रस्ता तयार करून देऊ.
या.
आणि ह्या आजींचा प्रश्न सांगावं.
आमच्या शेतातनं त्यांनी चर खाल्लाय 3 वेळा. त्या कंत्राटदाराला म्हटलं, बाबा माझ्या इकडं लाकूड चिमटून नसायचं आहे, मला सारखं जायला लागतं, मला चाला येत नाही कंबाटीनं, तो मुजव. त्यानं काय तो मुजवला नाही, स्वतः मी पाय वाटा पुरता मुजवला, तिथून तिथून तसाच चर आहे.
पाईप टाकायचं
ऐका.
इकडे ऐका तुम्ही.
हा.
मी मुंबईला, मला न विचारता माझ्या रानातनं तुम्ही पाईप काढला.
हो. हो.
पाईप केवढा आहे? एवढा आहे.
हो.
तुम्ही नाला एवढाच खांडला पाहिजे ना?
हो.
तुम्ही नाला एवढा नाही खांदू शकत दुसऱ्याच्या शेतामध्ये.
नाही, शकत.
दुसऱ्याच्या शेतामध्ये एवढा नाला खांदला खांदला ते खांदला, 3 वेळा त्या कॉन्ट्रॅक्टदाराला बोलले माझ्याकडे गडी माणूस नाही, ते भरून दे, माझी बांधानी सगळी पडत.
होय होय.
तर आता पावसामध्ये वरनं बांधानी पडली, खाईनं पडली, तो नाला मोठा झाला. आणि ह्या दादागिऱ्या गावात पुढारी आहेत ना त्यांच्या, आणि त्यांचा ऐकतो ह्यो कॉन्ट्रॅक्टदार. तो कॉन्ट्रॅक्टदार आता इथं असताना त्याच्या 2 कानपाडीत वाढला असता मी, माहिती आहे का?
पंचायत समितीला
सांगतो लवकर ते.
हा
नाही नाही साहेब, सांगतो नाही, तुमच्या नोटिसा पाहिजेत साहेब आम्हाला ह्यांना.
सांगतो नाही त्याला मी मारणारच गावात आला की मार.
आणि यांच्या महाराष्ट्र आज या ठिकाणी सातारा तालुका पंचायत समितीच्या समोर रेवंडे गाव आहे, सातारा तालुक्यातलं अत्यंत दुर्गम भागातलं गाव आहे. ह्या भागामध्ये निसर्गाची अतिशय सुंदर देणगी आहे, म्हणजे पाणी अत्यंत भरपूर प्रमाणात आहे, अत्यंत भरपूर प्रमाणात, नैसर्गिक झरे अत्यंत चांगले आहेत ह्या गावामध्ये. आणि मुळात खूप वर्षापूर्वी झालेली एक चांगली पाण्याची योजना जी या गावाला 24 तास पाणी देत होती, अतिशय चांगल्या पद्धतीनं पाणी पुरवठा होत होता, तरी पण पंचायत समितीच्या काही अधिकाऱ्यांनी नवीन सर्वे करून एक नवीन योजना या गावाच्या माती मारली. त्याचा परिणाम असा झाला की या नवीन योजनेमध्ये ठेकेदारानं आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी मिळून एवढं निकृष्ट दर्जाचं काम केलं की एकही कनेक्शन गावातलं ह्या लोकांचं सुस्थितीत राहिलंच नाही. मूळ मोठी पाईपलाईन जी टाकली ती लिकेज, दिलेले सगळे कनेक्शन लिकेज, पाण्याची टाकी बांधली ती लिकेज, आणि एवढ्या मोठ्या लिकेजमुळं काय होतंय, गाव तीव्र उतारावर असल्यामुळं खालच्या लोकांना थोडं पाणी जरी मिळालं तरी वर स्तरावर बसलेल्या लोकांना ठेंबरसुद्धा पाणी मिळेना. गेले 7 महिने या गावाला पाणी पुरवठा होईना झालाय. सध्याला असं चित्र झालंय की जे नेते आहेत विभागाचे, भागाचे, सगळीकडचे, तेच ठेकेदार झालेत. सरकारी अधिकारी सुद्धा असं कानावर येतं की आजकाल ते सुद्धा ठेकेदारांच्यात पार्टनर झालेत. प्रत्येक जण इथं नुसते पैसे कमवायला आलाय. अधिकारी त्यांचा जो रोल आहे तो विसरून दुसऱ्याच कामात मग्न झालेले दिसतात. आणि याच्यामुळं या अशा ग्रामीण भागातल्या महिलांना जिथं बसची सुविधा नाही आहे, यांच्याच कामाच्या चुकीच्या पद्धतीमुळं आज बससुद्धा मिळत नाही आहे. तिथनं हे लोक टेम्पोत उभं राहून 1 तास प्रवास करून इथं आले. हे लोक इथं 9:45 पोचले. सरकारी अधिकाऱ्यांची वेळ 9:45 आहे, आम्हाला अधिकारी 11 वाजता भेटले. 11 वाजता. इतकी वाईट अवस्था प्रशासनाची चाललेली आहे. अक्षरशः कुणाचा कुणावर ताळमेळ नाही, अधिकाऱ्यांच्यावर कुणाचा वचक राहिलेला नाही. लोकप्रतिनिधी नुसता घोषणांचा पाऊस पाडतायत, घोषणांचा पाऊस. एवढे कोटी आणले, तेवढे कोटी आणले, ह्या गावाला एवढा निधी, त्या गावाला तेवढा निधी. आता इलेक्शनला 15 दिवस आणि महिना राहिल्यावर ह्या योजनांचा पाऊस पडायला लागलेला आहे. लोक मूर्ख नाही आहेत. तुम्ही दिलेल्या योजना व्यवस्थित आहेत का नाही त्याची आधी तपासणी करा आणि त्याच्यात दोषी असणाऱ्या लोकांना पाठीशी घालू नका, त्यांना भर रस्त्यात आणा, त्यांना उघडं करा, त्यांनी किती पैसे खाल्ले ते जनतेला कळू द्यात. ह्या गावाला परत 15-15, 20-20 लाख रुपयाची योजना होईल का हो?
एकदा योजना झाल्यानंतर परत ह्या योजना लोकांना योजना मिळणार आहे का? किती छोटं गाव आहे, अत्यंत दुर्गम भागात लोक राहतात. ती सगळ्या नैसर्गिक परिस्थितीची झगडा देऊन आपलं आयुष्य जगतायत. अशा लोकांना सुद्धा प्रशासनाचे अधिकारी आणि ठेकेदार सोडत नाहीयेत. एवढी दुर्दैवी बाब आहे. आज आम्ही बीडीओंना या स्वरूपात सगळ्या मुद्देसूद पत्र देणार आहे आणि त्याच्यावर जर कारवाई झाली नाही तर बीडीओंच्या देखत सांगितलेलं आहे, 8 दिवसाच्या आत ह्याची तपासणी झाली नाही, कारवाई झाली नाही तर याच कार्यालयाला टाळं ठोकून ह्याच महिला इथं ठिय्या आंदोलन करणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.